नमस्ते मित्रांनो, ramakant gadekar यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज वांग्याचा मसाला बनवणार आहे. तसं हिंदीमध्ये याला बैंगन मसाला म्हणतात. तर मी असे बारीक जवळजवळ 800 ते 900 ग्राम वांगे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी हे कांदे घेतले आहेत 4-5 आणि त्यासोबत मी हे चणे घेतलेत बघा आणि शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे. त्याचबरोबर मी त्यासाठी मसाला बनवणार आहे. सुकं खोबरं, टमाटे, कोथिंबीर, जिरं, अद्रक, धने, लसूण आणि बेडगी मिरची. तर मी हे वांगे कापणार आहे, पण त्याआधी मी हा सगळा मसाला तयार करून घेतो. तर मित्रांनो, सोबत राहा. आजची रेसिपी वांग्याचा मसाला हे. तर मित्रांनो, आपण हे छोटंसं लगन ठेवलं आहे, जवळजवळ 1.5 किलोच्या आसपासचं हे आहे. तर आपण ह्याच्यात तेल टाकणार आहोत आणि तेल टाकल्यानंतर आपण जे वांगे जे आहेत ते असे चिरलेत, ते वांगे आपण ह्याच्यात सोडणार आहोत. तर चला सोबत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण काय केलं आहे, आपण जे वांगे चिरले होते त्यात तेल टाकलं आहे आणि वांगे आपण त्याच्यात टाकले आहेत. आपण याला शिजवून घेणार आहे. मग बाकीचे आपण प्रक्रिया सुरुवात करणार आहोत. तर आपण थोड्या वेळा झाकण लावून ठेवू. आपण हे वांगे झाकून ठेवले, पहा मस्त असे पहा ते शिजलेले आहेत. आपण काय करणार आहे आता, याच्यामध्ये आपण कांदा, लसूण, अद्रक, चणे आणि शेंगदाणे याची पेस्ट टाकणार आहोत. जे आपण लाल मिरची, धने, जिरं हे जे हे केलं होतं आपण ते पण वाटलेलं आहे याच्यात. बेडगी मिरची होती. त्याचबरोबर आपण टमाटे पण घेतले होते, ते टमाटे पण याच्यात टाकणार आहोत. आणि ह्याला आपण शिजवणार आहोत. त्याआधी आपण याच्यामध्ये थोडंसं सॉल्ट, मीठ टाकणार आहोत. पहा चवीनुसार तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही वापरू शकता. आणि याला हलवून पुन्हा आपण एक 2 ते 4 मिनटं याला शिजवणार आहोत. हे अंगचा मसाला आहे, हा जो टोटल मसाला आहे, जो कच्चा मसाला आहे आहोत, कारण ह्याच्यासोबत खाण्यासाठी. तर चला मित्रांनो, सोबत राहा. आजची रेसिपी बैंगन मसाला किंवा वांग्याचा मसाला. मित्रांनो, आपण सगळे कच्चे मसाले टाकून हे आपण बंद केलं होतं. पहा मस्त असे आपला बैंगन मसाला तयार आहे. वांग्याची भाजी मस्त तयार झाली आहे. तर आपण थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहोत.
आणि पाणी टाकून पुन्हा हे असंच आपण शिजू देणार आहोत त्याला मस्तपैकी, जेणेकरून जो आपण कच्चा मसाला टाकला होता तो अजून शिजला जाईल. आणि शिजत आल्यानंतर आपण त्यामध्ये पहा मस्त असं वांगे मस्त शिजलेले आहेत. आजची रेसिपी वांग्याचा मसाला किंवा बैंगन मसाला हिंदीमध्ये म्हणतात. तर चला सोबत राहा मित्रांनो, मस्त रेसिपी शाकाहारी. हे झाल्यानंतर आपण मस्त तडका राईस बनवतोय किंवा जिरा राईस वांग्याच्या मसाल्यासोबत खाण्यासाठी. पहा मित्रांनो, मस्त आपला बैंगन मसाला तयार झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहोत, 1 चमचा, आणि थोडीशी कोथिंबीर. आपण मीठ टाकलेले बरोबर चवीनुसार. मस्त वांग्यातला जे चिरा दिल्यामुळं हा जो मसाला आहे मस्त त्याच्यामध्ये गेलेला आहे आणि आपले मस्त वांगे शिजलेले आहे. आपला वांगा मसाला तयार झालेला आहे, आपला बैंगन मसाला तयार झाला आहे पहा. तर चला आता आपण जिरा राईस बनवू. तर चला सोबत राहा मित्रांनो. तर मित्रांनो आपण हा तवा ठेवला आहे, आता आपण जिरा राईस बनवणार आहोत. मस्त बटर टाकलं आहे, गॅस बारीक करू. थोडंसं तेल टाकू आपण याच्यात. तेल टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. पहा, मस्त असं जिरं, जास्त जळू द्यायचं नाही जिरं. आणि आपण जो सुटसुटीत भात बनवला आहे तो याच्यात टाकणार आहोत. हा सुक्का राईस आहे आणि थोडीशी कोथिंबीर, आणि मस्त आपण याला हलवून घेणार आहोत. हा बैंगन मसाल्यासोबतचा जिरा राईस आहे. त्याला मस्त असं तडको देणार आहोत. बटर, हा सुट्टा भात, म्हणजे हॉटेलसारखं एक ढाब्यावरती जसं आपण खातो त्या पद्धतीतला हा जिरा राईस आहे. पहा, मस्त खमंग वास सुटलेला आहे जिरा राईसचा. तर ह्या जिरा राईससोबत आपण बैंगन मसाला किंवा वांग्याचा मसाला आपण वापर करणार आहोत. तर सोबत राहा मित्रांनो, आपण आता डिश सजून घेऊ. मित्रांनो, आपला मस्त बैंगन मसाला तयार झालेला आहे, जिरा राईस तयार आहे. तर शेवटी मी ह्याच्यामध्ये हिंग, हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, ते मी विसरलो होतो. आणि मस्त वरून कोथिंबीर. आजची रेसिपी बैंगन मसाला, वांग्याचा मसाला आणि मस्तपैकी असा जिरा राईस आजची रेसिपी. तर मित्रांनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. मस्त असे वांग मस्त बनलेले आहे. तर चला, आजची रेसिपी वांग मसाला किंवा बैंगन मसाला.